नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, 17 नंबरचा हा फॉर्म तुम्हाला सर्वांना माहीत असेल. 10वी आणि 12वीची जर परीक्षा तुम्हाला बाहेरून द्यायची असेल तर तुम्हाला 17 नंबरचा हा फॉर्म भरावा लागतो. तर 17 नंबरचा फॉर्म नक्की कसा भरायचा, A to Z process तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहणार. तर चला मित्रांनो, पाहूयात हा 17 नंबरचा फॉर्म कसा भरायचा. व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, 17 नंबरचा फॉर्म भरण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला वेबसाईटवरती यायचं आहे. 10वीचा जो 17 नंबरचा फॉर्म आहे तो भरण्यासाठी ही वेबसाईट आहे आणि 12वीचा जो 17 नंबरचा फॉर्म आहे ती भरण्यासाठी ही वेबसाईट आहे. तर वेबसाईटच्या दोन्हीच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. दोघांची प्रोसेस थोडी सेम आहे, थोडासा बदल असू शकतो. तर इथे मी तुम्हाला 10वीचा 17 नंबरचा फॉर्म हा कसा भरायचा हे तुम्हाला करून दाखवणार आहे. तसंच तुम्ही 10वी किंवा 12वीचा फॉर्म जो आहे तो इथे भरू शकता. सर्वात पहिल्यांदा इथे जे नोटीस दिलेली आहे हे सर्व माहिती तुम्ही एकदा वाचून घ्या, त्यानंतर फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला वरती एक ऑप्शन देण्यात आलेला आहे, ॲप्लिकेशन फॉर्म. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. 12वीचा भरत असाल तरीसुद्धा तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. हा फॉर्म तुम्हाला आता भरायचा आहे. सगळे जे स्टार मार्क आहेत ते तुम्हाला कंपल्सरी भरायचे आहेत. पहिलं स्टेप येते पर्सनल डिटेल्स. पर्सनल डिटेल्समध्ये लास्ट नेम, फर्स्ट नेम, त्यानंतर फादर किंवा हजबंड नेम, त्यानंतर मदर नेम आणि जेंडर म्हणजेच तुमचं आडनाव, त्यानंतर तुमचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव, आईचं नाव आणि जेंडर मेल फिमेल जे काही असेल ते, हे तुम्हाला पहिल्या स्टेपमध्ये भरायचं आहे. हे भरल्यानंतर, हे टाईप केल्यानंतर खाली यायचं आहे. दुसरं ऑप्शन आहे रेसिडेन्शियल ॲड्रेस. रेसिडेन्शियल ॲड्रेसमध्ये जिथं तुम्ही आत्ता राहताय तो पूर्ण ॲड्रेस तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. रेसिडेन्शियल ॲड्रेस जिथं तुम्ही राहताय तो तुम्हाला इथे जिल्हा तसेच तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर स्टेट आपलं महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे. तर रेसिडेन्शियल ॲड्रेस जिथे तुम्ही राहताय तो पूर्ण टाकल्यानंतर खाली थर्ड नंबर स्टेप येते ते म्हणजे कॉन्टॅक्ट डिटेल्स. कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुम्हाला आधार नंबर विचारला आहे, आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID हा एकदाच तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे, नंतर हा तुम्ही यूज करू शकणार नाही आहे. त्यानंतर चौथा स्टेपमध्ये बर्थ डिटेल्स, जिथं तुम्ही जन्मला आहात तिथल्या डिटेल्स तुम्हाला द्यायचे, जसं की तुमची जन्मतारीख काय आहे. सगळ्या डॉक्युमेंट्सवरती जी जन्मतारीख असेल तीच जन्मतारीख तुम्हाला इथे पूर्णपणे सिलेक्ट करून घ्यायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही जन्म झाला तुमचा त्या ठिकाणचं गावाचं नाव, त्या ठिकाणचं तालुका आणि डिस्ट्रिक्ट हे तुम्हाला म्हणजे जिल्हा, इथे तुम्हाला गावाचं नाव, तालुका, जिल्हा हे तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. इथे 4 स्टेप कंप्लीट झाल्यानंतर पाचवी स्टेप येते name of last attend recognise secondary school. ज्या शाळेमध्ये तुम्ही शाळा सोडली असेल, जे शेवटी तुम्ही सातवीतनं शाळा सोडली, पाचवीतनं शाळा सोडली, सहावीतनं शाळा सोडली, नववीतनं शाळा सोडली असेल त्या शाळेचं नाव इथे तुम्हाला पूर्णपणे टाकून घ्यायचं आहे. त्या शाळेचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला पुढे स्कूल UDISE number हा काही टाकायचा गरज नाही आहे, हे मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे, त्या शाळेचा पिनकोड काय आहे.
ती शाळा कुठे आहे, त्या कोणत्या गावामध्ये आहे, त्या गावाचं नाव, तालुका, त्यानंतर जिल्हा आणि स्टेट, जिथून तुम्ही शाळा सोडली असेल, परत तुम्ही शाळेत गेलाच नाही, त्या शाळेची माहिती द्यायची आहे. त्यानंतर खाली तुम्हाला 6 नंबरची स्टेप, हँडिकॅप म्हणजे अपंग वगैरे आहेत का, दिव्यांग असाल तर येस करायचं आहे. कशामध्ये तुम्ही अपंग आहात ते द्यायचं आहे. अपंग नसाल तर डायरेक्टली तुम्हाला 6वा ऑप्शन नो करायचा आहे. त्यानंतर 7वा ऑप्शन येणार आहे date of leaving the last attend secondary school, म्हणजेच जे तुम्ही लास्ट स्कूल म्हणजे लास्ट शाळेमध्ये ज्या टायमिंगला तुम्ही गेला होता, ज्या ठिकाणी तुम्ही शाळा सोडलेली आहे त्या ठिकाणची डेट शाळा सोडल्याच्या दाखलावरती असेल किंवा लिव्हिंग ट्रान्सफर सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट जी डेट असेल ती टाकायची आहे. शाळा सोडल्याचा दिनांक टाकल्यानंतर खाली तुम्हाला 8 नंबरचा पॉईंट होतो, ज्यामध्ये स्टँडर्ड, तुम्ही कधी शाळा सोडली, कोणत्या स्टँडर्डमधून, 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर स्टेटस, तुम्ही पास झाला का फेल झाला ते तुम्हाला इथे 8व्या नंबरच्या पॉईंटमध्ये द्यायचं आहे. कधी शाळा सोडली ते स्टँडर्ड सिलेक्ट केल्यानंतर, स्टेटस सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला 9वा ऑप्शन येतो, select school where you want to submit application, म्हणजे 17 नंबरचा फॉर्म तुम्हाला कोणत्या शाळेमध्ये भरायचा आहे त्याची माहिती द्यायची आहे. कोणत्या शाळेमध्ये भरायचा आहे 17 नंबरचा फॉर्म, तो जिल्हा, तो तालुका, त्यानंतर मीडियम सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे इंग्लिश, मराठी जे काही मीडियम असेल ते. तर तालुका सिलेक्ट करा, जिल्हा सिलेक्ट करा, त्यानंतर तालुका इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मीडियम पाहू शकता, इंग्लिश, मराठी जे काही असेल ते तुम्हाला कोणतेही मीडियम घ्यायचं आहे ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर इथे सिलेक्टेड स्कूल आले, सिलेक्ट करायचं स्कूल, इथे शाळेचं नाव येत आहे. शाळेचं नाव जर येत नसेल तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकणार नाही, मीडियम येत नसेल तर फॉर्म भरू शकणार नाही. ज्याचं मीडियम आणि कॉलेजचं नाव, शाळेचं नाव येत आहे तेच इथे फॉर्म भरू शकतात. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, 10 नंबरचा पॉईंट आहे. तुम्ही जर कोणत्या शाळेमध्ये शिकत होता आणि त्या शाळेने तुम्हाला परीक्षेसाठी बसण्यासाठी बॅन केलं असेल तर येस करून त्या शाळेचं नाव जे आहे ते तुम्हाला टाकावं लागेल. जर तुम्हाला कोणत्याही शाळेने परीक्षेसाठी बसण्यासाठी बॅन नसेल केलं तर डायरेक्टली नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली 11वा पॉईंट आहे ज्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. 200 KB पर्यंत तुम्ही त्याचा फोटो काढून अपलोड करू शकता, JPEG, JPG, PNG फॉर्मॅटमध्ये 200 KB पर्यंत. पहिला पॉईंट आहे ओरिजिनल स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला तुमच्याकडे आहे का, असेल तर येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुमच्याकडे ओरिजिनल शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर तुम्हाला नो करावं लागेल आणि नो केल्यानंतर तुमचं जे काही डुप्लिकेट असेल, तुमच्याकडे जर एखादा डुप्लिकेट शाळा सोडल्याचा दाखला असेल तर त्याला लक्षात ठेवायचं आहे ट्रू कॉपी करायची आहे आणि ॲफिडेविटसुद्धा करायचं आहे. जर तुमच्याकडे ओरिजिनल शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर त्याला ट्रू कॉपी आणि त्याचं अफिडेविट हे करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला इथे येस करून नंतर अपलोड करायचं आहे. जर तुमच्याकडे ओरिजिनल स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असेल तर काही प्रॉब्लेम नाही, हा पहिला ऑप्शन डायरेक्टली तुम्हाला येस करायचा आहे. हे कळलं तुम्हाला. त्यानंतर खाली पासपोर्ट साईज फोटो आता अपलोड करायचा आहे. 200 KBपर्यंत चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या गॅलरीमधून फोटो जो आहे तो इथे अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड झालेला आहे JPEG, JPG, PNG फॉर्मॅटमध्ये. त्यानंतर आता ओरिजिनल LC किंवा TC, original living certificate म्हणजे ओरिजिनल शाळा सोडल्याचा दाखला जर असेल तर त्याचा फोटो काढून अपलोड करा किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट ओरिजिनल तुमच्याकडे असेल तर इथे अपलोड करा. जर तुमच्याकडे ओरिजिनल LC किंवा ओरिजिनल TC या दोन्हीपैकी काहीच नाही आहे तर इथे ऑर तुम्हाला ऑप्शन काय आहे तर डुप्लिकेट स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट तुम्ही इथे देऊ शकता. डुप्लिकेट देऊ शकता, पण त्याच्यावरती लक्षात ठेवायचं आहे ट्रू कॉपी आणि सेल्फ अरेस्टेड ॲफिडेविट तुम्हाला अपलोड करणं ओरिजिनल गरजेचं आहे. तर इथे माझ्याकडे ओरिजिनल जे आहे ते शाळा सोडल्याचा दाखला आहे तर मी इथे अपलोड करतोय. त्यानंतर खाली तुम्हाला I have carefully read the सगळं रीड केलेलं आहे तर इथे येस टिक करायची आहे आणि जे काही मीडियम तुम्ही सिलेक्ट केलं होतं वरती तेच मीडियम तुम्हाला पुन्हा इथे सिलेक्ट करायचं आहे. तर हे तुम्हाला संपूर्ण फॉर्म आपण भरून पाहिलेला आहे, सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. शेवटचा ऑप्शनमध्ये मीडियम जे आहे ते वरती सिलेक्ट केलं ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला ज्या सूचना दिलेल्या आहेत ह्या सर्व एकदा वाचून घ्यायच्या आहेत. वरती सगळा जेवढा फॉर्म भरलेला आहे सगळा पाहून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला खाली येऊन सबमिट ऑप्शन दिसेल, या सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवरती जसं तुम्ही क्लिक कराल तर इथे सगळे विचारतंय की बरोबर आहे का सगळी माहिती, सगळी माहिती बरोबर वाटते तर येस करा. त्यानंतर इथे पेमेंटला जाणार आहे. पेमेंटला इथे आलेला आहे, तुम्ही पाहू शकता 1100 म्हणजे 1100 रुपये इथे पेमेंट जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, त्यानंतर वॉलेट असेल, भीम UPI QR code स्कॅनने तुम्ही पेमेंट करू शकता. तर इथे ऑप्शन आहे पेमेंटसाठी, जे काही तुम्हाला सोपं वाटेल ते ऑप्शन तुम्ही इथे निवडून पेमेंट करून घ्या. 1100 रुपयाचं पेमेंट झाल्यानंतर प्रिंट काढून घ्या. प्रिंट जर तुम्हाला नाही आली तर इथे होम पेजवरती रिप्रिंट हा ऑप्शन आहे, रिप्रिंट ॲप्लिकेशनवरती क्लिक करा. 10वी 12वी जे काही तुम्ही सिलेक्ट केलं ते सिलेक्ट करा. ईमेल ID जो आहे तो टाका, मोबाईल नंबर टाका, सबमिट करा. तुमची जी प्रिंट आहे ती निघून जाईल. प्रिंट काढून ठेवा, जपून ठेवा, तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन ती जमा करायची आहे. जर पेमेंट फेल झालं तर इथे ट्रान्झॅक्शनची जी रिसिप्ट आहे ते सुद्धा तुम्ही इथे पेमेंटचं स्टेटस चेक करू शकता. लॉग इनचा ऑप्शन आपल्यासाठी नाही आहे. तर इथे अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे आणि हा फॉर्म घेऊन कॉलेजमध्ये जमा करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.